ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. घराचा पडदा लावला म्हणून एका विवाहित तरुणीला शिवीगाळ करण्यात आली आहे. त्यानंतर शिवीगाळ केल्याचा जाब विचारला म्हणून आरोपी पती पत्नीला मारहाण करून पत्नीचा विनयभंग करण्यात आलाय. ही घटना राहुरी तालुक्यातील सोनगाव परिसरात घडली आहे. एक 24 वर्षे विवाहित तरुणी तिच्या कुटुंबासह राहुरी तालुक्यातील सोनगाव परिसरात राहते. पीडित तरुणी सकाळच्या सुमारास तिच्या घरामध्ये बसली होती. त्यावेळी आरोपी तिला इशारे करत होता, म्हणून पीडित तरुणी दाराचा पडदा लावून घरामध्ये बसली. तेव्हा आरोपीनं तिला शिवीगाळ केली. त्यानंतर पीडित तरुणी आणि तिच्या पतीनं आरोपीला शिवीगाळ केल्याचा जाब विचारला, तेव्हा आरोपी आणि त्याच्या पत्नीनं पीडित तरुणी आणि तिच्या पतीला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. तसेच आरोपीनं पीडित तरुणीच्या अंगावरील कपडे फाडून तिचा विनयभंग देखील केलाय. दरम्यान पीडित तरुणीच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी सुभाष रणदिवे तसेच मंगल सुभाष रणदिवे या पती पत्नीवरती गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.